या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील घोडातांडा येथे तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी रवी धनसिंग राठोड यांची एकमताने बिनविरोध निवड झाली आहे. हा निवड प्रक्रियेचा सोहळा गावातील समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी तांड्याच्या सरपंच सुनीता माणिक पवार, उपसरपंच मिथुन पांडू राठोड तसेच समितीचे सदस्य संजय रेऊ राठोड, फुलचंद लालू चव्हाण, प्रेमाबाई दशरथ राठोड, अनुसयाबाई चेन्नू पवार, राणूबाई चव्हाण, मीनाक्षी चंद्रकांत चव्हाण आणि विनोद हिरू राठोड उपस्थित होते. ग्रामसेवक मदन कांबळे यांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. या निवड प्रक्रियेदरम्यान युवा नेता मिथुन राठोड यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभलंय. त्यांनी गावातील शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी तंटामुक्त समितीच्या भूमिकेवर प्रकाश टाकलाय. रवी धनसिंग राठोड यांच्या नेतृत्वाखाली ही समिती गावातील किरकोळ वादविवाद आणि तंटे सोडवण्यासाठी कार्य करेल, ज्यामुळे तांड्यात शांतता आणि समन्वय वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. घोडातांडा गावातील ही निवड प्रक्रिया स्थानिक पातळीवर एक महत्त्वाचा टप्पा मानली जात आहे, कारण तंटामुक्त समिती गावातील सामाजिक सलोखा टिकवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी नवनिर्वाचित अध्यक्ष आणि समितीच्या सदस्यांचे अभिनंदन केलं आणि त्यांना त्यांच्या नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या. या निवडीमुळे गावात एक सकारात्मक वातावरण निर्माण झालं असून नवीन समितीच्या कार्यकाळात गावातील समस्यांचे निराकरण जलद आणि प्रभावीपणे होईल अशी अपेक्षा तांड्यात व्यक्त केली जात आहे.